मिरज शासकीय रुग्णालयातून तीन दिवसाच्या पुरुष जातीच्या बाळाची चोरी चोख बंदोबस्त असून ही बाळाची चोरी सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह घटना दुपारी बाराच्या दरम्यान घडूनही हॉस्पिटल प्रशासनाकडून पोलिसांना कळवण्यात दिरंगाई कविता अलदर सांगोला तालुक्यातील तीन दिवसापूर्वी प्रसूतीसाठी दाखल झाल्या होत्या आज बाराच्या दरम्यान ही घटना घडली आहे पोलिसांना मिरज गांधी चौक पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत चोख बंदोबस्त असताना अशी घटना घडणं सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे झालं काल तीन वाजता आणि तीन वाजता शिजर झाला एक तारखेला गुरुवारी मग तिथून त्या वादात ॲडमिट केली अॅडमिट केल्यानंतर दुसरी दिवशी तीन चार सुमाराला एक मुलगी आली ती काय आमच्या मालकीला म्हणली माझी बैल तिथे तिन हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहेत आहे त्या मालकीनी कशी बसायची मग घड्या माणसाला काय की शेत येऊ देत नाही काय नाही आणि ह्या माथारीला माया लावून हिकड तिच्या मागे उघडून तिला जरा ती आमच्या पूर्वीला वाटलं हो आमच्या आईसंघी इतक्या म्हटलं काही तर असं ओळखीचे आणि तिनं बरोबर पायदा तसा केला आम्ही जेवाय गेलो मी आणि म्हणतो तिला आपले पूर्वीसारखे म्हटलं ती मी लेखून येते तुला मदत करते जरा जेवाय बोलवू आहे तिला आम्ही म्हणतो जेव्हा इच्छे का माहिती नाही म्हणजे मी जेवले म्हणजे बरं ठीक आहे असू आम्ही जेव्हा गेल्यानंतर पुन्हा तिने ती काय केलं त्या कशी गेली सोळा नंबरला म्हणजे मुलाला आहे नष्ट लेफ्ट होतो आणतो आमच्या आईसाठी इतरात म्हणलं तू वाटलं वाटत म्हणून काय केलं ते पूर्वी बी म्हणजे पेपर बी काढून नाही पुन्हा मे यांना इतर सोळा नंबरला नेहमी मी परत आलो सोळा शिकत इथं सोळा नंबरला कोण दिसणार पडल्या जरा येणं घालून ना ऐक्या बायकांनी येणं घालून बघितलं तर त्याचं मी कुठे दिसणार मग परत आणि महागाय जेव्हा मला कशी म्हटलं पूर्वी नाही म्हणजे म्हटलं ती मुलगी नाही मग ही तर गडबड उठली बघा सगळी असलं झालं ही मुलगी आहे ना ही मूल ही सगळ्याला माहीत आहे की आजी असू कोण जे मी नुसतं एक पाहून टाकलं का रडायचं मग कुणी काय समजू किंवा काय राहत नाही आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणणार आहे गेल्यावर सकाळी मला हे हे जे वाशमीच्या बाजूला ती मूल घेऊन वाढू आली म्हणली मामा किती वाढवू तुम्हाला होता येईल म्हणजे की मूल लागली म्हणजे लय राहिला आणि इकडे हा आमचं काय आमचं मुलं आमच्या पदरात पडलं मी आम्हाला बाकी काय करायचं आमचं हरकत जर का आमचं मुलं आमच्या पदरात पडलं माझ्या चिंता शेसर झाली ਨੇ ਘਰ ਦਾ ਆ ਰਿਹਾ ਅੱਛਾ ਗੱਟਾ ਆਪੋ ਨਾਲ ਆਵਾ ਵਾ ਨਾ ਘਰ ਤੋਂ ਜਾ ਰਿਹਾ ਯਸ਼ਾ ਕੀ ਰਣਾ ਮਾ ਜਕਰਤ ਤੇ ਮਿਆ ਇਹਦੇ ਪੈ ਗੀ ਨਾ ਮੇਰੇ ਇਕੱਜਟਿਆ ਮੈਂ ਹਾਂਗਾ ਰਣ ਕਿਰਿਆ ਕਪੜੀ ਖਾਇ ਪੇਲਾ ਅਜੂ ਨਾ ਅਗਾਂ ਦਾ ਵਾਸਤਾ ਨੇ ਬਗਿੱਤ ਨਾ ਤੇ ਇਕੜ ਪਰ ਮੈਂ ਨੇ ਕਰਾ ਸੋਟਣਾ ਹੈ